C MARATHI, चर्चाही होणारच.
समतोल व शाश्वत विकासाची उद्दिष्ट साध्य करण्याच्या दृष्टीने ही परिषद महत्त्वपूर्ण आहे. शिक्षण, संशोधन, तंत्रज्ञान विकास व हस्तांतरण करण्याच्या अनुषंगानं सेंटर फॉर एज्युकेशनल एक्सलन्स कार्यरत राहील, असा विश्वास स्पिरल अप इनकॉर्पोरेशनचे अध्यक्ष व सीईओ, होमी आयक्यू फाउंडेशनचे प्रतिनिधी, टोकियो येथील जोहो केई इनोव्हेशन सेनमानशोकू विद्यापीठातील प्राध्यापक कुनियो हारा यांनी वाठार, तालुका हातकणंगले येथे व्यक्त केला. अशोकराव माने ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनमध्ये The Deccan Dialogue on Cooperation and Innovation: Shaping Resilient Futures या विषयावर 3 दिवसीय आंतरराष्ट्रीय शिखर परिषदेचं उद्घाटन झालं. या प्रसंगी Indo Japanese Centre for Educational Excellence या केंद्राचं उद्घाटन महाविद्यालयात झालं. संस्था अध्यक्ष विजयसिंह माने म्हणाले, संस्थेचं ध्येय केवळ शिक्षणापुरतं मर्यादित नाही, तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जागतिक स्तरावर स्पर्धा करण्यास सक्षम बनवणं, त्यांना आत्मनिर्भर आणि नाविन्यपूर्ण बनवणं हा आहे. अकिहिसा मुकाई म्हणाले, केंद्राच्या माध्यमातून प्राध्यापक, विद्यार्थी, संशोधकांना संशोधन, नवोन्मेष आणि जागतिक प्रतिभा देवाणघेवाणीकरता दीर्घकालीन व्यासपीठ उपलब्ध झालंय. सीईओ सायाका मिउरा, कसुमी इटो, प्राध्यापक मयुमी ओगाटा, युको कोंडो, संचालिका मनीषा माने, संचालक प्राध्यापक डॉक्टर संगीता चौगुले, प्राध्यापक प्रवीण घेवारे आदी प्रमुख उपस्थित होते. विनोद चिंगे, कुंभोज.